नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, राज्य सरकारने मानधन वाढ जाहीर केली, पण प्रत्यक्षात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काय मिळालं? फसवणूक झाल्याचा आरोप करत आज अकोले या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचे मोठे आंदोलन झाले. अकोले तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज अकोले तहसील कार्यालयावर येथे भव्य मोर्चा काढत तीव्र निदर्शने केली. या आंदोलनात तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनी सहभागी झाल्या होत्या. यासाठी सर्व अंगणवाडी केंद्रे बंद ठेवून कर्मचारी मोर्चात उतरले होते. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये भरघोस वाढ जाहीर केली होती. मात्र प्रत्यक्षात अनेक अटी व निकष लावून कर्मचाऱ्यांना तथाकथित प्रोत्साहन भत्ता देण्यात आला. एक वर्ष उलटून गेल्यानंतर केवळ 4 ते 5% कर्मचाऱ्यांनाच तो भत्ता मिळाला असून तोही अत्यल्प प्रमाणामध्ये भत्ता मिळाल्याचा आरोप अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. बघा, ज्यावेळेस प्रोत्साहन भत्ता जाहीर केला तेव्हापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कमीत कमी 70% अंगणवाडी सेविकांना हा प्रोत्साहन भत्ता मिळालेलाच नाही. 30% अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला, पण तोही अत्यल्प कमी प्रमाणामध्ये प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे. या आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत या ठिकाणी आपण पाहूया. कोणतेही निकष न लावता सर्व सेविका व मदतनीस यांना 100% प्रोत्साहन भत्ता मानधनामध्ये रूपांतरित करून देण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाची ही मागणी आहे. कोणताही निकष न लावता सर्व जो काही 100% प्रोत्साहन भत्ता 2000 रुपये अंगणवाडी सेविकांना आणि 1000 रुपये मदतनीस यांना देण्यात यावा. यानंतरची मागणी आहे बघा, थकीत इंधन खर्च, प्रवास खर्च, अमृत आहार खर्च तातडीने अदा करावा. यानंतर जीर्ण व मोडकळीस आलेल्या अंगणवाडी केंद्राचे नव्याने उभारणी करावी. यानंतर नादुरुस्त अंगणवाडी केंद्राची तात्काळ दुरुस्ती करावी. कमी शिकलेल्या सेविकांवर त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक कामाचा बोजा टाकू नये. या ठिकाणी बघा, बऱ्याच अंगणवाडी सेविका या कमी शिकलेल्या आहेत, त्यांच्यावरती त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त कामाचा बोजा टाकू नये अशी देखील मागणी या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी या आंदोलनामध्ये केलेली आहे. नवीन तंत्रज्ञान हाताळू न शकणाऱ्या सेविकांसाठी शासकीय खर्चाने पर्यायी व्यवस्था करावी. यानंतर आहे, दिवाळी होऊन 2 महिने उलटले तरी न मिळालेली भाऊबीज तातडीने जमा करावी. बघा, या ठिकाणी तर भाऊबीज भेटसुद्धा अजून बऱ्याच अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी मिळालेली नाही. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळीलाच बरोबर भाऊबीज वाटप केली जाते, पण या ठिकाणी अंगणवाडी सेविकांना भाऊबीज अजूनही मिळालेली नाही. तर आपल्यालाही भाऊबीज मिळाली का? तर मिळाली असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला भाऊबीज मिळाली, आणि नसेल मिळाली, कुणाकुणाला भाऊबीज मिळाली नसेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या तालुका आणि जिल्ह्याचं नाव टाका. त्या ठिकाणी आम्हाला कळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये अजून भाऊबीज भेट मिळालेली नाही.
तर यानंतर हा मागणी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून निवडणूक व इतर बाह्य कामे करून घेऊ नयेत. बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना बरेच बाह्य कामे लावले जातात. अशा प्रकारचे कोणतेही बाह्य कामे या ठिकाणी आम्ही करणार नाही आणि करून घेऊ नयेत अशी देखील मागणी या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी या मोर्चामध्ये केलेली आहे. बघा, या सर्व मागण्या न मान्य झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी दिलेला आहे. बघा, अकोले शहरामध्ये या तहसील कार्यालयावरती या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आता यानंतर बघू शासन आणि प्रशासन यावरती काय निर्णय घेते आणि कोणत्या मागण्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पूर्ण होत्यात याकडे सर्व अंगणवाडी सेविका यांचं लक्ष लागलेलं आहे. तर अशाच अंगणवाडी विषयक महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला बघायला मिळत असतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. धन्यवाद.